नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 जून, आपण आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती, पिंपळगाव बसवंत. मित्रांनो, आजची आवक आहे साधारणतः 800 ते 900 ट्रॅक्टर. बघू शकता तुम्ही आजची आवक. मित्रांनो, आपण पाहत आहात पिंपळगाव व्हेजिटेबल चॅनल. मित्रांनो, आपल्या चॅनलला साधारणतः 2-2.5 महिने झाले. आपण डेली का पिंपळगाव मार्केटचे जे कांदा रेट असतात त्याचे अपडेट या चॅनलवरती देत असतो. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि चॅनलला तुमचा सपोर्ट भेटेल सबस्क्राईब केल्यामुळे. मित्रांनो, आपल्यासोबत काही व्यापारी आहे. कुठले तुम्ही?
हरियाणा.
हरियाणा के व्यापारी आहे. तर बघू त्यांचं काय म्हणणं आहे, पुढचा बाजारभाव कसा राहील, काय राहील. भाव कैसे रहेगी आगे?
बाजार सर आगे टाइट ही होगा, बाजार डाउन नहीं जाएगा. आवक के ऊपर है. किसान अगर यही 700-800 नग इधर आते रहते हैं तो मार्केट अप ही जाएगी. अगर आवक ज़्यादा बढ़ जाती है तो मार्केट हो सकता है रिवर्स कर जाए.
ठीक है. प्रदीप जी का कहना है कि अगर आवक स्थिर रहेगी, 700-800 नग रहेंगे तो बाजार टाइट होती जाएगी. अगर आवक ज़्यादा बढ़ जाएगी तो बाजार डाउन हो जाएगी. तो इसलिए किसान भाइयों, जो माल है वो थोड़ा थोड़ा करके भेजो. कब तक टाइट रहेगा बाजार?
बाजार अब बढ़ता ही रहेगा, अब नीचे नहीं जाएगा बाजार. आगे एक साल प्याज का तो ही हो सकता है.
बाजार बढ़ता ही जाएगा, डाउन नहीं होगा, ऐसा प्रदीप जी का कहना है. तो देखिए किसान भाइयों, जो व्यापारी है वो खुद बाइट दे रहे हैं कि बाजार बढ़ता रहेगा, बाजार डाउन नहीं होगा. ठीक है प्रदीप जी, धन्यवाद. कुठले पाहुणे?
हो नाही.
पुण्याचं. बघू शकता क्वालिटी माल आहे मित्रांनो. बघू शकता कलर, एक साईज माल आहे, 55-60 साईज आहे आणि जसा खाली माल आहे तसाच पिकअपमध्ये. बघू शकता कलर पूर्ण एकसारखा माल आहे. काय गेला?
3151 रुपये.
3151 रुपये गेलाय. बघू शकता, 3151 रुपये. बियाणं कोणतं आहे?
बेला कंपनी.
बेलाचं, बेला कंपनीचं बियाणं आहे.
4 वर्षापासून तेच बियाणं वापरतो.
4 वर्षापासून तेच बियाणं वापरतो.
सरपंच आहे.
तुमच्या गावचे सरपंच आहे. ठीक आहे. क्वालिटीचं कारण काय आपलं?
हा?
क्वालिटीचं कारण काय?
पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन.
काय नेमकं पाण्याचं किती पाणी भरले तुम्ही?
सहा पाणी, सहा पाणी.
सहा पाणी भरली.
गावाला चांगलं पाणी पाहिजे.
काळी जमीन आहे, सहा पाणी भरली.
जमीन आहे आणि खताचं नियोजन, कांद्याला खताचं आणि पाण्याचं नियोजन.
खत कोणतं वापरता?
खत आपलं 20-20-013, DAP, micro.
ठीक आहे.
सल्फरचा वापर जास्त.
ठीक आहे. स्प्रे वगैरे राहतं ना?
स्प्रेइंग.
ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे. ठीक आहे, पुढे बघू. काय गेली गोल्टी? 2275 रुपये गोल्टी आहे. बघू शकता, 2275 रुपये. सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे. बघू आपण सेकंड लाईनचे भाव बघतोय. काय गेला पाहुणे? काय गेला? 2900 रुपये. बघू शकता, कमी जास्त कलर आहे. 2900 रुपये गेला आहे. साईज 50-55 आहे. ठीक आहे. छोटा हातीमध्ये माल आलाय. काय गेला आपला?
त्यांचा पाहुण्याचा 2300 रुपये गेला वाटतं.
2400 रुपये. ठीक आहे. गोल्टी आहे, बघू शकता, 2400 रुपये गेली.
आणलेली आहे.
सुपर गोल्टी आहे, 2400 रुपये गेली. ठीक आहे.
तुमचे व्हिडिओ बघ तर काय मी.
हो, धन्यवाद. बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करीत जा. काय गेला? 3000 रुपये. बघू शकता, 3000 रुपये गेलाय. ठीक आहे. कलर पण चांगला आहे. बघू शकता मित्रांनो आजची लेवल. आज मार्केट जरा सुधारलंय. 3000 रुपये गेलाय. कुठला माल आहे? शिरवाड्याचा माल आहे. ठीक आहे. काय गेला आपला?
2900.
2900 रुपये. छोटा हत्तीमध्ये 2900 रुपये. मित्रांनो, असं काही नाही का छोटा हत्ती पिकअपमध्ये आणि ट्रॅक्टरमध्ये वेगवेगळा भाव असतो. शेवटी क्वालिटीला मार्केट असतं. तर बघू शकता, 50-55 साईज आहे. ठीक आहे. क्वालिटी माल असेल तर तो कशात आणा तुम्ही, मार्केट तेच भेटणार आहे तुम्हाला. ठीक आहे. काय गेला? 2960. बघू शकता, 2960. कमी जास्त कलर याला पण. 2960 रुपये गेला. कुठला माल आहे? ठीक आहे, खेडल्याचा माल आहे. काय गेला मित्रा? काय गेला? 3100 रुपये. बघू शकता, 3100 रुपये. गुलाबी कलर आहे.
लाल पाडी.
लालपाडीचा माल आहे का? ठीक आहे. बघू शकता क्वालिटी मालाला. बियाणं कोणतं आहे मित्रा? येलोराचं बियाणं आहे. येलोराचं बियाणं आहे. बघू शकता मित्रांनो, तिसऱ्या लाईनचा लिलाव चालू आहे. लिलाव पुढे गेलाय. तर बघू तिसऱ्या लाईनचे काय रेट आहे. काय गेला पाहुणे? 3000 रुपये. बघू शकता, 3000 रुपये गेलाय. ठीक आहे. हा पण क्वालिटी माल आहे. बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे. 3000 रुपये गेलाय. पुढे बघू. काय गेला मित्रा? काय गेला? 3150.
गाडी पुढे.
3150 रुपये गेलाय. बघू शकता.
ओळख कोणतं?
ठीक आहे. कलर वगैरे चांगला आहे. 3150. बियाणं कोणतं आहे? बेलाचं बियाणं आहे. कुठला माल आहे मित्रा?
खेरवाडी.
खेरवाडीचा माल आहे. बघू शकता, खेरवाडीचा माल आहे. बेलाचं बियाणं आहे. क्वालिटी माल होता. काय गेला पाहुणे? 2525. क्वालिटी आहे. 2525 रुपये गेलाय. बघू शकता, क्वालिटी माल आहे हा. 2525 रुपये. काय गेला पाहुणे? साईज माल आहे. बघू शकता, मोठा माल आहे. हा, 2500 काहीतरी गेलाय.
2500 काय झाले?
ठीक आहे, 2500 गेलाय. काय गेला आपला? काय गेला?
2700 रुपये.
2700 रुपये. बघू शकता, कलर कमी जास्त आहे. 2700 रुपये गेलाय. बघू शकता मित्रांनो, 2700 रुपये.
काय गेला पाहुणे? 3000 रुपये गेलाय. बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे. 3000 रुपये गेलाय. मीडियम साईज माल आहे. ठीक आहे. कुठला माल आहे? वरखड्याचा माल आहे. आपला काय गेला? 3100 रुपये. 3100 रुपये गेलाय. बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे. 3100 रुपये गेलाय. ठीक आहे. पुढे बघू मित्रांनो, काय गेला आपला? 2851. बघू शकता, कलर कमी जास्त आहे, मीडियम साईज माल आहे. 2851 रुपये गेलाय. ठीक आहे. कुठला माल आहे? बहादुरीचा माल आहे. मित्रा 2911. कुठला माल आहे? आठनोऱ्याचा माल आहे. तर बघू शकता मित्रांनो, माल क्वालिटी आहे. 2911 रुपये गेलाय. बघू शकता, कलर थोडा कमी आहे पण क्वालिटी माल आहे. बघू शकता, 2911 रुपये. काय गेला आपला?
3021.
3021. बघू शकता, कमी जास्त कलर आहे. 3021 रुपये गेलाय. साईज पण लहान मोठी मिक्सचर आहे. बघू शकता, 3021 रुपये. ठीक आहे.
ते आता युट्यूबवर टाकलं.
काय गेला पाहुणे? 2851. बघू शकता, मीडियम साईज माल आहे, कलर कमी जास्त आहे. 2851 रुपये गेलाय. काय गेला आपला? 3112.
चाचडगाव.
बघू शकता, क्वालिटी माल आहे मित्रांनो. 3112 रुपये गेलाय. बघू शकता, एक साईज माल आहे. कलर बघू शकता, पूर्ण मालाला एक साईज कलर आहे. पिकअप मध्ये पण एक साईज कलर आहे. इकडं पण बघू शकता. बियाणं कोणतं आहे पाहुणे? प्रशांतचं बियाणं आहे. बघू शकता, प्रशांतचं बियाणं आहे. क्वालिटी माल आहे. काय गेला पाहुणे? 3100 रुपये. कुठला माल आहे?
बोरगाव.
बोरगावचा माल आहे. बघू शकता, गावठी माल आहे.
बोरगाव डांगराळ्याचा मला बोरगाव पेठेत.
डांगरळा. बोरगाव जवळ आलं.
ठीक आहे. 3100 रुपये गेलाय. बघू शकता, साईज 50-55 साईज आहे. 3100 रुपये पिकअप मध्ये आलाय. काय गेला? 3020. कुठला माल आहे? दिंडोरीचा माल आहे. 3020 रुपये गेलाय. बघू शकता, कलर कमी जास्त आहे याला पण. 3020 रुपये गेलाय. ठीक आहे. काय गेला मित्रा? 3152. कुठला माल आहे? येवल्या काढला माल आहे. बघू शकता, 3152 रुपये गेलाय. बघू शकता, मीडियम साईज आहे, कलर वगैरे चांगला आहे, क्वालिटी माल आहे. बियाणं कोणतं आहे मित्रा? बियाणं कोणतं आहे? आंबरचं बियाणं आहे. काय गेला?
2980.
2980. बघू शकता, कलर कमी जास्त आहे. 2980 रुपये गेलाय. 2980 रुपये.